इथं गाडी बंद पडली आखेची.
अरे बाबा थांबा.
भाई तुम्ही बघू शकता या बाईचा कोट मी घातलाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ सोबत. तर जसं की मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, आपली वन के जी फॅमिली पण लवकरच कंप्लीट होणार आहे आणि थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल कशा प्रकारे होणार आहे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा फुकाटचा धंदा करतो इथं डिमार्टला येऊन, काही कामाचा नाही हो. बघू शकता न्यू आउटपुट बघू शकता पब्लिक इथं आक्या पण आलेला आहे आणि शुभ्या इथं काय हलकटवाड्याचाच आहे. शकता इथं तुम्ही किटली पण आलाय. भाई तुम्ही बघू शकता या बाईचा कोट मी घातलाय. हा म्हणतो माझा बाप म्हणतोय जो कोट कुठे तू दिसतोय.
गाव सारा जमलाय यो रवी दादाचे लग्नाला. ये मामूच ऐलन रे त्याला काकण बांधाला. हे नवऱ्याच्या काकीशी.
बघू शकता इथं गाडी बंद पडली आखेची. हे बघा चोरासारखी चालल्यात आतमध्ये. हे बघा चोरासारखी चालल्यात आतमध्ये. आप्पा फायनली पोचलो इथं फार्म हाऊसला. बघू शकता तुम्ही पण.
थोडी साखर पण आणायची ना, दही पिला असता.
तो निसर्ग, काय तो डोंगूर, काय ती झाडी, एकदम काम कसं एकदम ओके मध्ये.
आणि ती आता आमचा म्हातारा आहे.
आणि तिथे आम्ही ते बघा, तिथे आम्ही आमच्या बाईक पार्किंग केले.
आणि या
एकदम खतरनाक रस्ता आहे.
या तुम्हाला दाखीत आमचा म्हातारा बी या आहे. या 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 देखस आमचा म्हातारा, या देखस या देखस कसा चालस आमचा म्हातारा.
मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहे तिथं. तर तुम्ही बघू शकता माझ्या साईडचा व्ह्यू. तिथं पण बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर फिनिशिंग आहे आणि माइंड ब्लोईंग आहे हा सीन. मित्रांनो, तुमची कमेंट होती की भावा फुल व्हिडिओ येत नाही, फुल व्हिडिओ येत नाही, शॉर्ट व्हिडिओ येतात. तर आज तुमच्यासाठी फुल व्हिडिओ आणतोय मी आणि तुम्ही इथला नजारा पण बघू शकता. My God, mind blowing. भावानी भावानी बघा कशा चपला सुकत घातल्या ते पण फेकले.